मी दोनशे त्र्याण्णव अन्वये जो प्रस्ताव आम्ही दिलेला आहे त्यावर चर्चेसाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, हा विरोधी पक्षाचा हा प्रस्ताव आहे आणि प्राधान्यानं यावेळेस आम्ही जो दिलेला आहे तो शेतकऱ्याची जी परिस्थिती आज आहे त्यावर चर्चा या निमित्तानं व्हावी अशा प्रकारची अपेक्षा आहे. अध्यक्ष महोदय, आज स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांचा स्मृती दिन आहे आणि तो शेतकरी दिन म्हणून आपण संपन्न करत असतो. स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांचा आज त्यांची आठवण करणं, त्यांच्या कार्याला अभिवादन करण्याचा सुद्धा या निमित्तानं दिवस आहे. अध्यक्ष महोदय, त्यावेळची परिस्थिती महाराष्ट्राची ज्यावेळेस नाईक साहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळेसची महाराष्ट्राची परिस्थिती अत्यंत टंचाई अशा प्रकारची परिस्थिती होती. अन्नधान्याची टंचाई होती, देशामध्ये सुद्धा होती आणि त्या कालखंडामध्ये त्यांचं नेतृत्व हे महाराष्ट्राला मिळालं आणि त्या नेतृत्वानं महाराष्ट्राची संपूर्णपणे कृषी अर्थव्यवस्था, यशवंतराव चव्हाण साहेब होते, त्यानंतर वसंतराव नाईक साहेब हे आले आणि यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राची वाटचाल जे कृषी औद्योगिक स्वप्न त्यांनी पाहिलं होतं ते पूर्ण करण्याकरता वसंतराव नाईक साहेबांनी एक अत्यंत महत्त्वाचं काम संपूर्णपणे महाराष्ट्रामध्ये केलेलं आपल्या सगळ्यांना दिसतं. अन्नधान्याची टंचाई होती, परिस्थिती कठीण होती, परदेशातला गहू आयात करून तो खावा लागत होता, ही जनतेची अवस्था होती. देश पातळीला सुद्धा तीच अवस्था होती. देश पातळीला पंडित जवाहरलालजी नेहरूंच्या नंतर स्वर्गीय इंदिराजींचं नेतृत्व होतं, त्यांनी हरित क्रांतीला चालना दिली आणि महाराष्ट्रामध्ये वसंतराव नाईक साहेबांनी चालना दिली. त्यावेळेस एकोणीसशे बहात्तरचा दुष्काळ सगळ्यांना आजही स्मरणात आहे, जे जुनी माणसं आहेत त्यांना, की संपूर्ण महाराष्ट्र हा दुष्काळाच्या खाईमध्ये गेलेला होता. लाखो लोक रोजगार हमीच्या कामावर होते. अन्नधान्य पुरवणं, त्यांना पाणी पुरवणं, या सगळ्या गोष्टी त्या बहात्तरच्या दुष्काळामध्ये ज्यावेळेस होत्या त्यावेळेस नाईक साहेबांनी केलेलं कार्य हे अत्यंत महत्वाचं ठरलं. आणि त्यांनी एक वेळेस म्हटलं असं की मी आम्ही हा महाराष्ट्र आम्ही जर स्वयंपूर्ण होऊ शकलो नाही अन्नधान्याच्या बाबतीत तर मला शनिवार वाड्यापुढं फाशी द्या, असं म्हणणारा मुख्यमंत्री हे वसंतराव नाईक साहेब. खरं म्हणजे त्यांच्या स्मृतीला अभिवादन करण्याचा आजचा दिवस आहे.
आजही शेतीची अवस्था, शेतकऱ्याची अवस्था, आपण हरित क्रांती केली, आपण श्वेत क्रांती केली, म्हटलं तर धान्य मुबलक झालं, भाजीपाला मुबलक झाला, फळं मुबलक झाली, दूधही मुबलक झालं, परंतु हे सगळं मुबलक असताना तो शेतकरी सुखी झाला का असा खरा प्रश्न आहे. तो समाधानी आहे का असा खरा प्रश्न आहे. आणि ज्यावेळेस रोज शेतकरी आत्महत्या करतोय अशा बातम्या रोज रोजच्या बातम्या आहेत, आजही बातम्या आहेत की शेतकरी आत्महत्या आपल्या महाराष्ट्रात करतो, त्यावेळेस सगळ्या गोष्टीचा पुन्हा काहीतरी विचार केला पाहिजे आणि ह्या शेतकरी सुखी कसा होईल याचा प्रामुख्यानं धोरण घेऊन त्याच्या जीवनात आनंद कसा निर्माण होईल याचं काम आपल्या सगळ्यांना करावं लागेल, ही वस्तुस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, आता खरीप हंगाम सुरू झालेला आहे. आज एक जुलै आहे, मान्सून सात जूनला येतो. मान्सून यावेळेस असं सांगितलं गेलं की मान्सून चांगला येणार आहे आणि त्यामुळं एक आधार तर खरं म्हणजे असं वाटत होतं की चला मान्सूनच्या बाबतीत चांगलं सांगितलं जातं, चांगला पाऊस होणार आहे, चला काय व्हायचं नंतर शेतीचं, परंतु पिकं तरी चांगली येतील, पाण्याचे प्रश्न सुटतील अशा अपेक्षा या निमित्तानं होती. सुरुवातीला पाऊस झाला, काही पेरण्या सुद्धा झाल्या, परंतु पुन्हा एक ड्राय स्पेल ज्याला म्हणतात की पुन्हा काही कालखंड असा आहे की पाऊस नसलेला कालखंड निर्माण झालेला आहे मोठ्या भागामध्ये महाराष्ट्रातल्या. आणि काळजीची गोष्ट अशी आहे की जर हा ड्राय स्पेल वाढला तर या सगळ्या पेरण्या वाया गेल्यावर पुन्हा दुबार पेरणीचं संकट आपल्यावर येईल की काय, या अवस्थेमधून आपण जातो. अध्यक्ष महोदय, या वर्षी सुद्धा पाहिलं असेल की शेतकऱ्याला हे सगळं करत असताना सगळ्यात महत्वाची जर कोणती गोष्ट असेल तर त्याला कर्जाची उपलब्धता करून देणं खरीप हंगाम करता. या कर्जाच्या उपलब्धतेमध्ये अनेक सहकारी बँका तर बंद पडलेली अशी अवस्था आहे. राष्ट्रीयकृत बँकांकडून कुठेतरी कर्ज द्यावं लागत असतं. आजही अशी अवस्था आहे की चाळीस पंचेचाळीस टक्के फक्त कर्ज वितरण खरीपाकरता जे व्हायचं असतं शंभर टक्के व्हायला पाहिजे, आज चाळीस पंचेचाळीस टक्क्याच्या वर गेलेलं नाही. अजूनही शेतकऱ्याला कर्जाची उपलब्धता करून देणं आवश्यक असताना आज शासन म्हणून कधी बैठका घ्याव्या लागतात, सर्व बँकांना, राष्ट्रीयकृत बँकांना स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी बोलवलं पाहिजे, बसावं लागतं आणि त्याच्यावर चर्चा करून कुणी कोणत्या जिल्ह्यामध्ये कसं वितरण करायचं याच्यात चर्चा करायची असते, ती दरवर्षी केली जात असते. आणि दुर्दैवानं तशा प्रकारची चर्चा नाही, तशा प्रकारचं कर्ज वितरण नाही. आजही शेतकऱ्याला कर्ज नाही ही अवस्था, त्याला बियाणं घेण्याकरता कर्ज नाही, त्याला खतं घेण्याकरता कर्ज नाही, त्याला मजुरी द्यायची असती, जो कोणी मजुरी करता घेणार असेल त्याला मदतीला घेणार असते त्याची, त्याच्याकरता कर्ज नाही. या अवस्थेतून संपूर्णपणे शेतकरी जात असताना दिसतो आहे. आणि म्हणून हा खरीप हंगाम सुद्धा जर पाऊस व्यवस्थित आणखी पुढे झाला तर बरं आहे, नाहीतर शेतकरी खूप काळजीतून जातो आहे.
थोडं वाढवू
ही वस्तुस्थिती आज निर्माण झाली.
वाढवू थोडं.
अध्यक्ष महोदय, संकट हे शेतकऱ्याकरता कायम आहे.
म्हणजे माननीय यशवंतराव चव्हाण साहेब म्हणायचे की रावणा रामाचं बरं होतं, त्याला दहा तोंडाच्या रावणापुढंच लढायचं होतं, पण आमचा शेतकरी मात्र हजार तोंडाच्या रावणापुढे लढतो, हे यशवंतराव चव्हाण साहेबांचं एक वाक्य आहे. खरोखर आहे की परिस्थिती सतत मागील वर्ष पूर्णपणे दुष्काळाचं गेलं, कठीण परिस्थिती होती. अनेक हजारो टँकरना आपल्याला पाणी पुरवठा मागील वर्षी करावा लागलाय. ही परिस्थिती पिकं कुठून तरी शेतकऱ्यांनी कसे तरी आणले जे, त्या पिकांची सुद्धा अवस्था काय झाली. खरं म्हणजे मी इथं उल्लेख करील की सोयाबीनची अवस्था काय झाली, काय बाजार मिळाला सोयाबीनला, कापसाची अवस्था काय झाली, काय बाजार मिळाला कापसाला. घरामध्ये कापूस तसाच शेतकऱ्यांनी अजून ठेवला मागील वर्षाचा की बरा बाजार येईल म्हणून. ही ही परिस्थिती विदर्भात, मराठवाड्यात, खानदेशामध्ये पाहायला मिळते आहे. सोयाबीनला अपेक्षा होती काहीतरी बरा बाजार मिळेल, तो मिळाला नाही, ही अवस्था आहे. शेवटी त्या शेतकऱ्याला परवडणार कसं? दुष्काळाच्या अडचणीमधून त्यांनी हे सगळं पिकं उभं केल्यानंतर त्याची ही अवस्था आजही पाहावयास मिळते आहे. अध्यक्ष महोदय, एक सहज म्हणून सांगितलं की कांद्याच्या बाबतीमध्ये कांदा हा कायम गाजणारा गोष्ट आहे हे मला मान्य करावं लागते. कांद्याचं पीक हे जे आहे, कांद्याचं पीक हे गरीब शेतकऱ्याचं, छोट्या शेतकऱ्याचं पीक आहे. अनेक शेतकरी असे असतात की एका पिकावर पुन्हा वर्ष त्याचं काढायचं असतं. अध्यक्ष महोदय, केंद्र शासनानं जे धोरण घेतलेलं आपल्याला दिसतं कांद्याच्या बाबतीत, मी मुद्दाम आपल्याला सांगतो, एकोणीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ला त्यांनी कांद्यावर पहिलं पॉईंट चाळीस टक्के निर्यात शुल्क लादलं. तिथं निर्यात शुल्काला सुरुवात केली आणि परिणामतः कांद्याचा निर्यातीवर परिणाम झाला, कांद्याचे दर निम्म्यावर आले. अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला प्रति टन आठशे डॉलर निर्यात शुल्क लादलं गेलं कांद्यावर. निर्यात ठप्प झाली, दर नाही, सरकार निर्यात करू देत नाही, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली. सात सप्टेंबर सात डिसेंबर दोन हजार तेवीस ला शेतकऱ्याला कोणत्याही विचारात न घेता पूर्णपणे कांद्यावरची कांद्याची निर्यात बंद करण्यात आली आणि परिणामतः लेट खरीप कांद्याचा हंगाम वाया गेला. शेतकऱ्याचा कांदा हा मातीमोल झाला, ही वस्तुस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, बावीस मार्च दोन हजार चोवीस ला निर्यात बंदी उठवा असं म्हणत असतापर्यंत निर्यात बंदी कायम ठेवण्यात आली. शेतकरी कांद्याचा अडचणीत आला. एक मार्च ते पंधरा मार्च एप्रिल पंधरा एप्रिल पर्यंत निर्यात बंदी उठवण्याचा फार्स करण्यात आला. गुजरात मधल्या कांद्याला निर्यात बंदीची परवानगी देण्यात निर्यातीची परवानगी देण्यात आली, महाराष्ट्रातल्या नाही. आणि याचा परिणाम असा की या निर्यात बंदीमुळं हा संपूर्णपणे शेतकरी अडचणीत आला. अध्यक्ष महोदय, एक दुजाभाव म्हणजे केंद्र सरकार हा कायम हे पाहतो आहे आम्ही. आणि भारतीय जनता पक्षाकडे जर पाहिलं तर कायम आम्हाला असं वाटतं की हा शेतकऱ्याला वेगळ्या भावनेने वागवतो, दुजा भावानं वागवतो. शेतकऱ्याचे आंदोलन कशा पद्धतीनं मोडण्याचा प्रयत्न केला हे आम्ही पाहिले, शेतकऱ्याच्या अंगावर गाड्या कशा घातल्या गेल्या हे आम्ही पाहिले, शेतकऱ्याच्या मालाला अशा पद्धतीने निर्यात बंदी करून त्याला अडचणीत आणता. माझं मत असं आहे की ठीक आहे, तुम्हाला ग्राहकाला स्वस्त दिलं पाहिजे, याबाबतीत आमचं काही दुमत नाही, परंतु त्याकरता शेतकऱ्याला अडचणीत आणायचा, त्याच्या खिशात हात घालायचा आणि ग्राहकाला दुसरं स्वस्त देण्यापेक्षा सरकार आता जीएसटीच्या माध्यमातून लाखो कोटी रुपये गोळा करतच आहे, तर त्यांनी त्या त्या स्वतः सरकारनं अनुदानाच्या स्वरूपामध्ये ग्राहकाला द्यावं, नाही तर शेतकऱ्याला द्यावं. परंतु शेतकऱ्याला मारून ही निर्यात बंदी करतात आणि अडचणीत आणतात, ही वस्तुस्थिती दुर्दैवानं पाहावयास मिळते आहे. आणि त्याचा परिणाम सुद्धा या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांनी कसा रोष व्यक्त केला गेला हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला सांगेल की आता याच्या बाबतीत सुद्धा जर पाहिलं तर नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते जानेवारी पर्यंत अतिवृष्टी झाली, काही ठिकाणी गारपीट झाली, मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. अध्यक्ष महोदय, त्यावेळेस मी सहज नाशिकच्या जे द्राक्षचे शेतकरी आहेत, द्राक्ष उत्पादक शेतकरी, इतक्या कठीण परिस्थितीतून द्राक्षाचं पीक आणणं वर्षभरामध्ये किती काळजीचं असतं, मुलापेक्षा जास्त काळजी त्या द्राक्षाच्या शेताची घ्यावी लागत असते. त्याचं अक्षरशः त्या गारपिटीनं त्या द्राक्षाचा सडा झाला, काही काही शिल्लक राहिलं नाही, राहिला तो फक्त कर्जाचा डोंगर शिल्लक राहिला. आज एक जुलै पर्यंत म्हणजे सहा महिने गेल्यानंतर सुद्धा त्या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याला, जो छोटा छोटा शेतकरी, अडचणीतला शेतकरी, त्याला अजून सुद्धा एक रुपयाची सुद्धा मदत मिळाली नाही, इतर शेतकऱ्यांना सुद्धा एक रुपयाची मदत मिळाली नाही, ही वस्तुस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही सुद्धा सरकारमध्ये राहिलेलो आहे, आम्ही मंत्री राहिलेले, हे विभाग आम्ही सांभाळलेले, पण असं कधी पाहिलं नाही की सहा सहा महिने त्याच्यावर निर्णय नाही. याचा अर्थ काय? याचा अर्थ शेतकऱ्याकडे तुमची पाहण्याची दृष्टी योग्य नाही, अशा प्रकारचं सुद्धा मी मत मांडलं तर ते वावगं नाही असं मला, मला या निमित्तानं वाटतं. अध्यक्ष महोदय, ह्या सगळ्या सगळ्या याच्यातून हा शेतकरी वाटचाल करतोय. आपण पाहतोय की अनेक गोष्टीच्या ज्या योजना घेतल्या जातात त्या योजनेमध्ये सुद्धा बराच गोंधळ आहे. या वर्षी सुद्धा बियाणाच्या बाबतीत, खताच्या बाबतीत खताच्या किमती वाढून गेल्यात, बियाणाच्या किमती वाढून गेल्यात, त्याच्यातून तो शेतकरी कसं तरी धडपड करतोय. यावेळेस आणखी एक नवा प्रश्न दूध उत्पादकाकरता सुद्धा तयार झाला, त्याचा उल्लेख मला या निमित्तानं केला पाहिजे. आपल्याकडे एक वेळ अशी होती की दुधाची एक बाटली पाहिजे असेल तर त्यासाठी मंत्रालयात येऊन मंत्र्यांचं परमिटचं एक सही घ्यायचं आणि त्यानंतर एक बाटली दुधाची मिळत असायचं, रतिबाचं एक बाटली मिळत असायची, ही परिस्थिती होती महाराष्ट्राची.
इथल्या सगळ्या समाज धुरीणांनी, नेतृत्वानं महाराष्ट्राच्या इथल्या सगळ्या शेतकऱ्यांनी, दूध उत्पादकांनी जी मेहनत केली, सरकारचा सुद्धा खूप मोठा वाटा आहे दूध उत्पादन वाढवण्यामध्ये, हे मान्यच करावं लागतं. जी यंत्रणा त्यांनी निर्माण केली, इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण केलं, त्यातून आता ते दूध लाखो लिटर दूध आपण निर्माण करतोय आणि त्याच्यातून एक मोठी अर्थव्यवस्था निर्माण झालेली आहे, मोठा रोजगार निर्माण झालेला आहे, हे कोणालाही नाकारता येणार नाही. हे असताना आता आता एकंदर अडचणीतून मध्यंतरी आम्ही सरकारला विनंती केली, पाच रुपयाचं त्यांनी सबसिडी दिली, ती किती त्रास वेगळं मिळण्याचं म्हणजे किती त्रास होतोय वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. परंतु तो जो भाव असतो तो पस्तीस रुपये अडतीस रुपये तरी मिळाला पाहिजे, चाळीस रुपये मिळाला पाहिजे ही अपेक्षा केली तर वावगी ठरणार नाही. अध्यक्ष तुम्ही सुद्धा शेतकरी कुटुंबातले, एखादा दुधाचा शेतकरी असतो, दूध उत्पादक शेतकरी असतो, चार पाच गाय असतात, किती कष्ट करावं लागतात त्याला. कुटुंबातले सगळे सदस्य काम करत असतात रात्रंदिवस, त्या त्यावेळेस ते दुधाचं उत्पादन होत असतं. एक लिटर दूध निर्माण करणं म्हणजे किती त्रास असतो वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. तो चारा असेल, गायची काळजी असेल, तिचं औषध पाणी असेल, रोजचा रोज सगळं करायचं, दूध नेऊन घालायचं. एवढं मोठं कष्टाचं काम केल्यानंतर त्याला रास्त भाव न मिळणं ही अत्यंत दुर्दैवी अवस्था आहे. अध्यक्ष महोदय, या दुधाला रिबीट म्हणून काय होईना मदत शेतकऱ्याला केली पाहिजे, त्यावेळेस ते टिकणार आहे, ही अर्थव्यवस्था टिकणार आहे. हे केवळ दूध उत्पादक नाही, तर हा मोठा रोजगार, मोठी अर्थव्यवस्था यामधून निर्माण झाली. यावेळेस आता पस्तीस रुपयापर्यंत भाव मिळाला पाहिजे म्हणून प्रयत्न करत होतो. आता हे सगळे भाव जे चालतात ते आंतरराष्ट्रीय पातळीवर पावडरचे बाजार काय राहिले याच्यावर सगळं त्या दुधाचे बाजार ठरतात. आंतरराष्ट्रीय पातळीला जर पावडरचे बाजार वाढले दुधाच्या पावडरचे, तर दुधाचा दर आपोआप वाढत असतो, ही वस्तुस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, आज महाराष्ट्रामध्ये एवढे दूध उत्पादक संघ आहेत, काही खाजगी व्यवस्था आहेत, संस्था आहेत, त्यांच्याकडे हजारो टन पावडर पडून आहे. आज हजारो टन पावडर पडून आहे आणि दुधाचे बाजार पडलेले आहेत. पंचवीस सत्तावीस रुपये कसे तरी देता येतात, ही अवस्था आहे. असं असताना केंद्र सरकारने निर्णय घेतला आणि पंधरा हजार टन पंधरा हजार टन दुधाची पावडर आयात केली जाते आहे. खरं म्हणजे आम्हाला समजायलाच तयार नाही आहे. त्या पावडरला तुम्ही अनुदान देऊन दुधाचे बाजार वाढण्याकरता मदत करायची सोडून देऊन तुम्ही पंधरा हजार टन उलट आयातच करताय पावडर. याचा अर्थ असा आहे की आता दुधाचे बाजार आणखी कोसळणार आणि हा सगळा दूध उत्पादक अडचणीत येणार. अध्यक्ष महोदय, ह्या सगळ्या गोष्टीचा कुणी विचार करणार का नाही अशा प्रकारचा प्रश्न आहे. आणि हे सरकार वेळोवेळी ज्या ज्या वेळेस दूध उत्पादक शेतकरी असेल तो ज्या ज्या वेळेस अडचणीत आला त्यावेळेस सरकार पाठीशी उभं राहण्याचं करावंच लागतं, ही वस्तुस्थिती आहे. कारण अर्थव्यवस्था, मोठी अर्थव्यवस्था यामध्ये सांभाळली जात असते, हे नाकारून चालणार नाही. अध्यक्ष महोदय, यामध्ये सुद्धा काही निर्णय घेणं आवश्यक आहे. आज निर्णय घेणं आवश्यक आहे. केंद्र सरकारशी बोललं पाहिजे. ती पावडर येणारी आहे, ती पावडर थांबवली पाहिजे. आपली पावडर निर्यात कशी होईल, दुधाचे बाजार वाढतील कसे, याचा विचार केला पाहिजे. पण याच्यावर विचार करणारं कुणी या सरकारमध्ये किंवा केंद्र सरकारमध्ये आहे अशी काही परिस्थिती मला दिसत नाही. अध्यक्ष, पावडर येणार नाही तसं असं जेव्हा आता नाना नाना सुद्धा बसलेले, नाना काय अवस्था आहे खरं सांगा बरं. दूध होतं तुम्ही बोला, भाषण करा याच्यावर, तुम्ही भाषण करा, सांगा की पस्तीस रुपये चाळीस रुपये बाजार मिळण्याकरता आम्ही मदत करू. सरकार पक्षाचे आहे तुम्ही, तुम्ही सांगायला हरकत नाही ना. कसे देणार बाजार सांगा पस्तीस रुपये. आता तुम्ही तुमचा संघ किती देतोय आपण पहा ना. त्या दूध उत्पादक आपण ज्यावेळेस मतदारसंघात जातो आणि त्या दूध उत्पादकाचे हाल पाहतो, त्याला मदत आपण कशी करणार, त्याला उत्तर काय द्यायचं?
काय
आयातीचं आयात तर नाही झाली पाहिजे, निर्यातीला काय करणार मदत? तुम्ही बोला निर्यातीला मदत करा म्हणून. जरी सरकार पक्षाचं असलं तरी पद्धत अशी असते की सदस्यांनी आपले प्रश्न मांडावेत, प्रश्न सोडून घ्यावेत. आणि नाना तुम्ही बोलले तर सरकार काहीतरी ऐकेल असं मला वाटतं.
थोरात साहेब एक मिनिट. सभागृहाची वेळ कामकाज संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे.
अध्यक्ष महोदय, शासकीय याच्यामध्ये एक चित्र स्पष्टपणे आज दिसत आहे. खरं म्हणजे एकंदर आता ठिबक सिंचन सारख्या योजना ज्या आहेत त्यामध्ये जवळपास अडीच लाख शेतकऱ्यांचं दोनशे सहाशे सत्तर कोटी रुपये मागचं थकबाकी आहे. या वर्षीचे आठशे पंचवीस कोटी, पंधराशे कोटी रुपये ठिबकचं अनुदान अद्याप गेलेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. सरकार काय करणार? विम्या बाबतीत सुद्धा आपण पाहतो, विमा कंपन्या हजारो कोटी रुपये आपल्याकडून घेऊन जाते आणि शेतकऱ्याला अडचणीच्या वेळेस तर मिळायला पाहिजे. खरोखर अडचणीत शेतकरी आज दिसत असताना त्याचे विम्याचे पैसे मिळत नाही, ही वस्तुस्थिती. या कंपन्या लुटतायत आपल्याला, सरकारला लुटतायत अशा अवस्था आहे. काय करणार? चार हजार कोटी रुपये ही भरपाईचे केंद्र सरकारकडून सुद्धा येणं आहे आपले चार हजार कोटी रुपये. काय आग्रह आपण करणार हा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, सरकारनं मध्यंतरी निर्णय घेतला की हरितगृह निर्माण करण्याचा निर्णय, शेडनेट ज्याला म्हणतो आपण ते निर्माण करण्याचा घेतला आणि मागेल त्याला शेडनेट असं म्हटलं. सुरुवातीला मागेल त्याला म्हटले, नंतर पुन्हा त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये लॉटरी काढण्यात आली, त्याच्यातून काही निवड निवडले गेले. आज त्यांना एकंदर तीस हजार पेक्षा जादा हरितगृह म्हणजे शेडनेट देणार होते, त्यांनी काही मंजूर केले.
एकवीस एकवीस हजार मंजूर केले तीस हजारामध्ये, परंतु लॉटरी निवड केली, परंतु अजूनही त्याच्या बाबतीतले जे त्यांचं अनुदान असेल त्या पूर्णपणे स्थगित केलं. तुम्हाला जर स्थगित करायचं होतं, तुमचं जर तुमचं निधी नव्हता अशी स्थिती होती, तर ते कशा करता मंजूर केले? आज त्यांना निधी नाही अशी अवस्था आहे. अनेकांनी त्या तरुणांनी पुढे येऊन हे हरितगृह उभे केलेत, आज त्यांना तो निधी नाही म्हणून पैसे मिळण्यास ते अनुदान मिळत नाही अशी अवस्था झालेली आहे. आणि याच्याकडे कोणाचं लक्ष आहे अशा प्रकारची परिस्थिती काही दिसत नाही. आतापर्यंत फक्त साडेतीनशे ते चारशे शेतकऱ्याला हे अनुदान मिळालेले. अध्यक्ष महोदय, ही सगळी शेतकऱ्याची अवस्था एकंदर ग्रामीण भागामध्ये आहे. अत्यंत अस्वस्थता त्यांच्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि या अस्वस्थता निर्माण दूर करणं, आत्महत्या थांबवणं आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करणं, असे फक्त सांगायचं आम्ही पंधरा हजार कोटी दिले, आम्ही पंधरा हजार कोटी दिले, एवढं माफ केलं, एवढी मदत केली, हे सांगून शेतकऱ्याच्या जीवनात आनंद निर्माण होणार नाही. कृतिशील काही कार्यक्रम तुम्ही घेऊन शेतकऱ्याकडे येणार का नाही? नाहीतर हे सरकार, केंद्र सरकार आणि आपलं हे महायुती सरकार आणि भारतीय जनता पक्ष हा कायम शेतकऱ्याच्या बाबतीत दुजाभाव करणारं सरकार आहे. ही भावना जी झालेली आहे ती दूर होणार नाही हे स्पष्टपणे या.